अविनाश करी आपुली आयसे, लावी मना पिसे गोविंदाचे. तुका मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. महाराज, या मनुष्य देहाची ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार कृपावलोकोने दिलेलासे. महाराज, आपल्याला या मनुष्य देहामध्ये आपण जन्माला आलोय, तर मग हा देह आपलं धर्मरक्षावे अवतार घेशी, आपुल्या पाळीशी भक्तजना. तसंच धर्म पालन करणे पाखंड खंडन. महाराज सांगतात, आपल्याला जर ह्या देहाचं जर सोनं करायचं असलं तर मागं जर आपलं नाव कीर्तीस्तंभी तर तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती माझे. जसा तुकोबारायाने आपल्याला तुकाराम महाराजांना ग्रंथ दिला आणि धन्य तुकोबा, धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर कमीत कमी महाराज आपण आमच्या घरामध्ये ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ असायला पाहिजे, भगवद्गीतेसारखा ग्रंथ असायला पाहिजे, रामायणासारखा ग्रंथ असायला पाहिजे. महाराज, आपलं गाव छोटंसं जरी असलं तरी तुमच्या इकडे सगळं भाविक भक्त आहेत. मला वाटतं तुमच्या इकडे सगळे भाविक भक्त असले, प्रत्येकाच्या घरी ग्रंथ आहे, त्याच्यामुळे पुढचं विरान हलण्याचं काम नाही. तसं
परमार्थ महाधन.
वा वा. परमार्थ महान. जसं परमार्थात आल्यानंतर महाराज, जसं परमार्थात आल्यानंतर जशी किंमत मिळते महाराज, परमार्थ शेवटपर्यंत जर केला तर आपल्याला उच्च कोटीची अशी पदवी, हभप ही पदवी लागते. हरिभक्त पर अजून सांगाल, मी तुम्हाला कीर्तन सांगतो म्हणजे मी काय हरिभक्त नाही, वारकरीच आहे. जसं आता उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तम कीर्ती ठेवण्यासाठी महाराज परमार्थात यावं लागतं. आणि परमार्थ करत करत असताना जसं महाराज कारभारीच नाव असल्यामुळं आता तुमच्या इथं कारभारी लवटे आजपर्यंत गावाचाही कारभार केला आणि जसं महाराज फक्त कारभार करत पण गावाचाही कारभार पाहतात. महाराजांनी सांगितलं आम्हाला, पण जास्त काय परिचय नाही, पण तरी सुद्धा चांगली गोष्ट आहे त्या. आणि इतक्या अडचणीला गाव असल्यानंतर परमार्थाचं रोपटं लावणं किंवा मन अविवेसे रोप लावेले द्वारी त्याचा वेणू गेला गगनावरी, या युक्तीप्रमाणे महाराज आज कैलासवासी मालनबाई कारभारी लवटे. मालनमध्येच महाराज काय घेण्यासारखं आहे. मा म्हणजे मानवता, लक्ष आणि मन एकाग्र करणं. मालनमध्ये शब्द असा आहे की बस. तसं आपल्या मालनाजीने सुद्धा मोठा परमार्थाचं रोपटं लावलं आणि त्याचा वेणू गेला गगनावरी. तुमच्या कुटुंबातील एक व्यक्ती आज महाराष्ट्रभर कीर्तन करतात, म्हणजे रोपटं काही छोटं नाही होणार. परमार्थामध्ये आपल्या आई वडिलांची जर आपल्यावर कृपादृष्टी असली तर हे काही गोष्टी करतात. सुशील हो मात्र पुण्यहीन, सुशील मुलगा जन्माला येण्याला सुद्धा आईची पुण्याई लागते महाराज. बघा महाराज, आईची जर पुण्याई जर असेल तर मुलगा सगुण सगुण असा जन्माला येतो आणि कुठेतरी आपल्या परमार्थाचं रोपटं लावतो. तसं आई लेकरांना शिकवते. बघा आईची एक कविता आहे महाराज. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. ओल्या चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवना आकार. तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात,
माझ्यासाठी
कष्टाच्या घामात.
कधी मिळेल घास, कधी घडेल तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, जीवना आकार.
बघा महाराज, या गीतातून सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रभर एका मायमाऊलीने जन्म दिलेला पुरुषोत्तम महाराजांनी. एक कवी सुद्धा असा आहे की बस कवित्व करणारे अनेक येतात, पण कवी ह्या महाराष्ट्रभर फिरणारा आणि त्याचं गायन करणारा महाराज. एक मी काही कीर्तनकार नसलं तरी त्या गायनाचं एक नाही तरी सुद्धा आपल्याला महाराजांनी इथं कीर्तन करायची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे कोटी कोटी देश. तुका म्हणे एक मरणाची सरे उत्तमची कीर्ती माईक दुःखाची जनती नाही आधी अंती अवसान. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम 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 तुकाराम.
हरिभक्त परायण खडके महाराज त्यांना साथ करतील. काय नाव आहे तुमचं? महादेव महाराज ध्रुपद गातील फुलचंद मुंडे आणि सहकारी सगळे.
हॅलो. तुका म्हणे एका मरणाची सर. तुका म्हणे एका मरणाची सर.
तुका म्हणे का मरणाची सरे, तुका म्हणे का मरणाची सरे.
ओ तुका म्हणे एका मरणाची सर. ओ तुका म्हणे एका मरणाची सर. हा.
तुका म्हणे का मरणाची सरे, तुका म्हणे का मरणाची सरे.
उत्तमाची गुण कृती माग, उत्तमाची गुण कृती माग, येरती माईक तुकाची जनती, येरती माईक तुकाची जनती.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, रती आईक
तुकाची
जनती, रती माईक
तुकाची
जनती.
तुका म्हणे एका मरणाची तुका म्हणे एका एका मरण
तुका म्हणे एका मरणाची सरे, तुका म्हणे एका मरणाची सरे.
उत्तमाची मुले कृती माग, कृती माग. आ आ आ आ उत्तमाची मुले कृती माग, कृती माग, कृती माग. उत्तमाची मुले कृती माग, उत्तमाची मुले मुले. आ उत्तमाची मुले,
उरे किती मागे.
उत्तमाची मुले कृती माग, उत्तमाची मुले कृती माग. येवती माई गे तुकाची जनती, येवती माई गे तुकाची जनती.
गणेश महाराजांना.
एरते मायेक दुःखाचे जनेते, एरते मायेक दुःखाचे जनेते.
एरते माईके दुःखाचे जनिते, एरते माईके दुःखाचे जनते.
एरते मायेक दुःखाचे जनेते, एरते मायेक दुःखाचे जनिते.
एरते माईके दुःखाचे जनिते, एरते माईके दुःखाचे जनते.
नाही आदि अंते अवसान, नाही आदि अंते अवसान. एरते मायेक दुःखाचे जनेते, एरते मायेक दुःखाचे जनेते.
नाही आदि अंते अवसान, नाही आदि अंते अवसान, एरते माईके दुःखाचे जनिते, एरते माईके दुःखाचे जनिते.
नाही आदि अंते अवसान, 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 अवसान.